मिरजेत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मतदारांशी भेटीगाठी, मॉर्निंग ग्रुप, खेळाडू, भाजीपाला फळविक्रेते यांच्याशी संवाद साधला. अभियंता, आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर यांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला. भाजप उजवी वा विचारसरणी माझं त्यांच्याशी जमत नाही, विशाल पाटील यांचा टोला. SANGLI लोकसभा निवडणुकीचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा मिरज झंझावात प्रचार सुरू आहे. मिरजेतील आजी माजी नगरसेवक यांच्यासह सामाजिक संघटना यांनी विशाल पाटील यांच्या प्रचारात पुढाकार घेतला असून प्रचार रॅली, कॉर्नर सभा, जाहीर सभा यांच्या माध्यमातून अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा लिफाफा चिन्ह घराघरात पोहोचवण्यासाठी कंबर कसली आहे. आज अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांनी मिरजेत मतदारांची भेट घेऊन संवाद साधला. सकाळी मिरज क्रीडा संकुल येथे मॉर्निंग ग्रुप तसेच क्रिकेट खेळाडू यांच्या भेटीगाठी घेऊन विशाल पाटील यांनी समस्या जाणून घेतल्या. यावेळी मॉर्निंग ग्रुपचे कॅप्टन रवी अटक, मुकेश मदबावीकर यांच्यासह मिरजेतील आजी माजी नगरसेवक तसेच पाठिंबा दिलेल्या सामाजिक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. आज मिरज शहरातील दोनशे ते दोनशे पन्नास अभियंता, आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर यांनी विशाल पाटील यांना जाहीर पाठिंबा दिला आहे. इंजिनियर आसिफ जमादार, सुभान मालगावे, राम मोरे, विवेक पाटील, नय्यूम नदाफ, कय्यूम नदाफ यांच्यासह अभियंता, आर्किटेक्ट, कॉन्ट्रॅक्टर उपस्थित होते. अभियंत्यांना जी एस टीमध्ये शिथिलता मिळावी यासाठी विशाल पाटील हे प्रयत्न करतील असा विश विश्वास यावेळी जमादार यांनी व्यक्त केला. विशाल पाटील यांनी निवडणुकीत विजयी झाल्यानंतर लोकसभा सभागृहात प्रश्न मांडून जी एस टी शिथिल करण्यासाठी प्रयत्न करणार असे आश्वासन विशाल पाटील यांनी दिले आहे.
आज या ठिकाणी जमलेले अ, समविचारी सेक्युलर कॉन्ट्रॅक्टर, इंजिनियर, आर्किटेक्ट आणि इंटिरियर डेकोरेटर्स आज ठिकाणी जमलो आम्ही. आणि आमचे काही प्रश्न आहेत जे कॉन्ट्रॅक्टरचा खूप महत्वाचे आहेत. एक उदाहरणार्थ जीएसटी हा मोठा मुद्दा विषय आहे. ते आता शिथिलता आम्हाला हवी होती आणि त्या शिथिलसाठी वरती कोण आमची दाद फिर्याद कोण केलेली नाही याच्या पुढे आतापर्यंत. आणि आज आम्ही विशालदादांशी या विषयाशी बोललो आणि दादाने आम्हाला पूर्ण म्हणजे आम्हाला शब्द दिलेला आहे की हा विषय मी नक्कीच वरती मांडू आणि आम्हाला या संदर्भात आम्हाला न्याय मिळवून देऊ आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे दादा आमच्यासाठी हे झगडतील आणि आम्हाला न्याय मिळवून देतील. म्हणून मी आज सगळ्यांच्या तर्फे आज दादांना पाठिंबा दिलेला आहे.
Miraj I M I M I hall येथे आम्ही मिरजेतील सर्व इंजिनियर्स, आर्किटेक्ट आणि कॉन्ट्रॅक्टर तर्फे विशालदादांच्या प्रचारात आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही इथे सभेचे नियोजन केले होते. मिरजेचा खुंटलेला विकास आणि प्रशासनावर लोकप्रतिनिधींची ढिली झालेली पकड, त्यामुळे प्रशासकीय अधिकारी अधिकाऱ्यांचं न मानण्याचं जे त्यांची वृत्ती आहे त्याच्यावर रोकथाम लावण्यासाठी आम्हाला एक अभ्यासू नेतृत्वाची गरज आहे. त्याकरता आम्ही माननीय विशालदादा पाटील यांना आमच्या सर्व इंजिनियर्स, आर्किटेक्ट्स आणि कॉन्ट्रॅक्टर तर्फे आम्ही पाठिंबा दिलेला आहे. आणि त्याच्यासाठी आमच्या कॉन्ट्रॅक्टरसाठी जे महत्वाचे असे जीएसटीचा मुद्दा असेल, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर ज्या विचारांची त्यांची पकड असेल, याच्यासाठी एक अभ्यासू नेतृत्वाची गरज असल्यामुळे आम्ही आमच्या सर्व इंजिनियर्स तर्फे माननीय विशालदादा पाटीलला जाहीर पाठिंबा जाहीर करतो. आम्ही
दहा वर्ष झाले आता अच्छे दिन.
Bureau report, S B N Marathi, Miraj.